नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त असे नूडल्स. नूडल्स म्हणजे आपण हे नूडल्स जे बनवतोय ते नाचणीपासून, नाचणीच्या पिठापासून. तुम्ही पाहू शकता अगदी हेल्दी आणि टेस्टी अशी ही आपली recipe बनवून तयार होते आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही आपण सर्व करू शकतो. म्हणजे छोट्या भुकेसाठी, मोठ्या भुकेसाठी, इवन अगदी डिनरसाठी सुद्धा, डिनर लंचसाठी अशा प्रकारे नाचणीचे नूडल्स जे आहेत ते बनवून आपण मुलांना वगैरे देऊ शकतो किंवा मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतो. तर इथे मी नाचणीचं पीठ दोन कप घेतलेलं आहे. तर ही नाचणी छान साफ करून व्यवस्थित चक्कीतून दळून आणलेली आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला मोदकाची जशी उकड घेतो तशी उकड काढून घ्यायची आहे. तर इथे मी दोन कप पिठासाठी दोन कप पाणी वापरलेलं आहे, अर्धा चमचा इथे मीठ घातलेलं आहे आणि अगदी एक टीस्पून एवढं तूप घातलेलं आहे. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर हे सर्व नाचणीचं पीठ जे आहे ते सर्व घालून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत अशा प्रकारे सर्व ह्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लोवरच ठेवायची आहे. जोपर्यंत ह्या पिठाच्या सर्व गुठळ्या वगैरे मोडून होत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम चालू ठेवायची. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. पीठ आपलं छान सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटानंतर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटं झालेली आहेत. अशा प्रकारे थोडंसं मी हे पीठ वरखाली असं करून घेतलं कारण बऱ्यापैकी गरम आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर या वाटीमध्ये मी थोडंसं तेल मिक्स करून पाणी घेतलेलं आहे. तर थोडा पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ जे आहे ते अगदी मऊसूद असा गोळा होईल इतपत असं मळून घ्यायचं आहे. साधारण एक तीन ते चार मिनिट लागतात, फार वेळ लागत नाही. आणि नाचणीचं पीठ शक्यतो चक्कीतून आणताना अगदी बारीक दळून आणायचं, म्हणजे जेव्हा आपण गिरणीतून दळून आणतो तेव्हा बारीक दळून आणायचं आहे. तर अशा प्रकारे छान मऊसूद असा आपला गोळा इथे बनवून तयार झालेला आहे. तर आपण हे इथे नूडल्स बनवतोय त्यामुळे म्हणजे अशा प्रकारे गोळे बनवून घेत आहे, जेणेकरून आपल्याला पटकन ते गाळता येतील. तर चकलीचा जो साचा असतो तो अशा प्रकारे मी घेतलेला आहे. आणि इथे माझ्याकडे असे मोठी शेव आणि बारीक शेव जे असते असे दोन इथे प्लेट्स आहेत. तर त्यातली आपली मोठी जी जाडी शेव असते त्या ती प्लेट आपण इथे यूज करत आहोत. थोडंसं तेल पाण्याचा हात लावून अशा प्रकारे एक पिठाचा गोळा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याची शेवई गाळून घ्यायची आहे, म्हणजे आपण जशी शेव वगैरे गाळतो तशी गाळून घ्यायची. एका ते ताटामध्ये छान तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घ्यायचं म्हणजे पटकन ही नूडल जी आहे ती शिजवल्याच्या नंतर अगदी व्यवस्थित इझिली निघते, चिकटत वगैरे नाही. तर अशा प्रकारे पूर्ण एक साचा भरून जेवढं मी पीठ घेतलं होतं तेवढं सर्व ह्या ताटामध्ये मी ही जी नूडल्स आहे ती गाळून घेत आहे. तर पीठ आपलं परफेक्ट झालं असेल तर अजिबात ही नूडल्स एकमेकाला चिकटत नाही, छान मोकळ्या सुटसुटीत जशी मार्केटमध्ये नूडल्स मिळते तशी बनवून तयार होते. तर अशा प्रकारे सर्व नूडल्स जे आहे ते मी अशा वेगवेगळ्या ताटामध्ये गाळून घेत आहे, कारण आपल्याला ही आता छान अशी उकडून घ्यायची आहे. तर इथे माझी तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखी नूडल्सला तार धरलेली आहे, अजिबात तुटलेली वगैरे नाही. इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक असा अशा प्रकारे स्टँड ठेवायचा आहे. त्या स्टँडवर आपण नूडल्सचं जे ताट आहे ते ठेवायचं, वर झाकण लावायचं आणि साधारण एक नऊ ते दहा मिनिट आपल्याला हे नूडल्स शिजवून घ्यायचे आहे. तर एक दहा मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली नूडल इथे उकडून झालेली आहे, कलर पण सुंदर आलेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे सर्व नूडल्स जे आहेत ते मी इथे उकडून घेत आहे अशा प्रकारे. तर आपले इथे नूडल्स सर्व उकडून झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवत आहे ते थंड झालेले आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला ती वेगळी करायची नाही. तर अशा प्रकारे थंड झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अगदी इझिली सर्व नूडल्स जे आहेत ते वेगवेगळे होत आहे. मस्त आपली इथे नाचणीची नूडल्स बनवून तयार झालेली आहे. अगदी इझी recipe आहे. तर ही नूडल्स तुम्ही आता ह्या स्टेपमध्ये नारळाच्या दुधामध्ये गूळ घालून खाऊ शकता किंवा आता आंब्याचा सीझन चालू आहे तर आमरससोबतही खाऊ शकता. तर इथे आपण थोड्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण एक दहा ते पंधरा पाकळ्या घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक दोन इंच अद्रक बारीक चिरून घेतलेलं तेही घातलेलं आहे. हे सर्व आपल्याला अगदी झटकन परतायचं आहे, म्हणजे अगदी फार वेळ शिजवायचं नाही. अगदी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या त्याही घालून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी पातीचा कांदा वापरलेला आहे, तर पातीच्या कांद्याचा जो कांदा असतो तोही ते पाच सहा कांदे होते तेही बारीक चिरून घातलेले आहेत. सिमला मिरची साधारण एक मोठ्या साईजची बारीक लांबसर लांबट अशी कापून घेतलेली तीही घातलेली आहे. इथे मी फरसबी म्हणजे बीन्स घेतलेले आहेत, तेही साधारण एक शंभर ग्राम आहेत, तेही बारीक चिरून घातलेले आहेत. ह्या भाज्या सर्व आपल्याला जास्त शिजवायच्या नाही, त्यामुळे पटापट परतवून घेत आहे. यातच मी आता कांद्याची पात घातलेली आहे साधारण एक मूठभर आणि इथे एक दोन गाजर बारीक असे लांबसर लांबट कापून घेतलेले तेही घातलेले आहेत. छान परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा रेड चिली सॉस आणि एक चमचा आपण इथे सोया सॉस घातलेला आहे. हे सर्व अगदी परतवून घ्यायचं आहे पटकन असं. आणि इथे माझ्याकडे शेजवान चटणी घरी बनवलेली आहे, तर याची recipe अपलोड केलेली आहे. शेजवान चटणी साधारण एक ते दीड चमचा आपल्या अंदाजाने आपण कमी जास्तही करू शकतो, जसं तिखट हवं असेल तसं आपण शेजवान चटणीचा वापर करू शकतो. इथे माझ्याकडे मॅगी मसाला आहे, तर मॅगी मसाला इथे मी साधारण एक चमचा घातलेला आहे. थोडं थोडंसं या नूडल्सला छान असं बाहेरचा जसं टच असतो तशा प्रकारे आपण बनवणार आहोत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या भाज्या जास्त परतवायच्या नाहीत. इथे आता मी कोबी जो आहे तो वरून घातलेला आहे आणि हे आपल्याला आता जास्त शिजवायचं नाही, तर कोबी अशा प्रकारे थोडासा कच्चा असेल तरच ती नूडल्स छान लागते. तर आता सर्व छान परतून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या स्टेपला आपल्याला ही जी नूडल आपण उकडून घेतलेली आहे नाचणीची ती सर्व घालायची आहे. आपण नूडल जेव्हा कढईमध्ये घालतो तेव्हा थोडेसे हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे सोडवून घ्यायची आणि घालायची. सर्व भाज्या आपल्याला फ्राय करून झालेल्या आहेत आणि नूडल्स ही आपली शिजवून झालेली आहे, त्यामुळे अगदी जास्त परतवायचं नाही. एकाच मिनिटसाठी ह्या सर्व भाज्यामध्ये ही नूडल्स मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण नूडल्सचं पीठ मळताना त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे याच्यामध्ये अगदी थोडंसंच मीठ घालायचं आहे. तर इथे पाहू शकता एखाद मिनिट त्याच्यानंतर आपली नूडल ते बनवून तयार झालेली आहे. तर वरून आपण आता इथे थोडासा कांद्याचा पात जो आहे तो बारीक चिरलेला तो घालूया आणि थोडासा कोबी आहे तोही घालून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या इथे नूडल्स बनवून झालेली आहे. तर तुम्हाला ही हेल्दी अगदी नूडलची नाचणीच्या पिठाच्या नूडलची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
आणि अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये किंवा इव्हन टिफिनमध्ये किंवा रात्रीच्या जेवणाचा जर कंटाळा आला असेल तर एक वेळचं रात्रीचं आपलं डिनर अशा प्रकारे आपण हे नाचणीचे नूडल्स बनवून मस्त असं सगळे एन्जॉय करू शकतो. तर ह्या दोन कप ह्यामध्ये मी साधारण एक चार माणसांसाठी होईल एवढी नूडल्स माझी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.